व्याख्यान नंबर 4, शीर्षक तरुण वयातील मेंदू आणि तंबाखू व्यसनाची सुरुवात लवकर होते. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare, छाती रोगतज्ञ आणि सार्वजनिक आरोग्य शिक्षक. जगात जागतिक तंबाखू विरोध दिन मालिकेच्या चौथ्या भागात आपलं स्वागत आहे. आजचा विषय अत्यंत महत्वाचा आहे. किशोरवयीन मुलांमध्ये तंबाखू मेंदूवर कसा परिणाम करतो आणि व्यसन कसे तयार होते. तर पहिला, तरुण वयातील मेंदू अगदी संवेदनशील. तरुण वयात मेंदूचा निर्णय घेणे, विचार करणे, भावना नियंत्रित करणे यासारखे भाग विकसित होत असतात. या वयात जर तंबाखू किंवा निकोटीन शरीरात गेले तर ते मेंदूच्या विकासात अडथळा आणतं. 2, निकोटीनचा मेंदूवर प्रभाव. निकोटीन डोपामिन नावाच्या केमिकलला सक्रिय करतं, ज्यामुळे क्षणिक आनंदाची भावना येते. पण नंतर मेंदू त्या रसायनावर अवलंबून होतो आणि व्यसन तयार होतं. याचे परिणाम: सतत तंबाखूची इच्छा, राग, चिडचिड, नैराश्य, अभ्यासात लक्ष न लागणे, परीक्षेचा तणाव अधिक वाटणे, आत्मविश्वासात घट होणे. तिसरा, फक्त एकदा ट्राय करतो ही मोठी चूक किंवा भूल आहे. अनेक तरुण एकदाच पान, एकदाच गुटखा किंवा वेप वापरून पाहतात, पण याच एकदाच मधून आजीवन व्यसन तयार होतं.
10 पैकी 9 स्मोकर्स व्यसन 18 वयाच्या आत सुरू केलं होतं. चौथा, फ्लेवर्स, मित्र आणि फसव्या जाहिराती. तंबाखू कंपन्या तरुणांना आकर्षित करण्यासाठी चॉकलेट, आमरस, पुदिना असे फ्लेवर्स ॲड करतात. रंगीत आकर्षक पाकिटं, सोशल मीडियावर सेलिब्रिटीचा प्रचार, मित्रांच्या दबावाचा फायदा. पाचवा, प्रत्यक्ष परिणाम. डॉक्टर म्हणून मी पाहतो, 17 वर्षाचे तरुण तोंडाच्या कर्करोगाचा म्हणजे ल्युकोप्लेकिया सुरुवात झालेली असते. 18 ते 20 वर्षाची मुलं वेपिंगमुळे विषबाधा होऊन रुग्णालयात. तरुणांमध्ये तंबाखूचे मूळ नैराश्य आणि चिंता. तर सहावा उपाय काय? पालकांनी मुलाशी उघडपणे संवाद साधावा. शाळांनी आरोग्य शिक्षण देणे बंधनकारक करावं. तरुणांनी नाही नाही म्हणायला शिकलं पाहिजे. समाजाने शाळेजवळ तंबाखू व तंबाखूजन्य विक्री बंद करावी. NGO आणि डॉक्टरांनी व्यसनमुक्ती कार्यक्रम राबवावेत. निष्कर्ष आहे, तरुण मेंदूचे रक्षण म्हणजे उज्ज्वल भविष्य. तंबाखूचे व्यसन हे केवळ सवय नसून मेंदूच्या रचनेत बदल करणारी समस्या आहे. आपण एकत्र येऊन हे व्यसन सुरुवातीलाच थांबवू शकतो. पुढील व्याख्यानात आपण पाहणार आहोत की तंबाखू उद्योग तरुणांना जाळ्यात ओढण्यासाठी काय डावपेच वापरतात. धन्यवाद.